नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ग्राहकांची खरेदी संख्या, खरेदी करण्यासाठी संख्या जास्त आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये काय बदल झालेला आहे का हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेती बाजारभाव या नावाने फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. तर चला तरी पाहू की आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते का. आज बटाट्यांचे बाजारामध्ये आपल्याला साधारणतः मार्केटमध्ये 20 गाड्यांची आग्रा बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापासून ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत आग्रा बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज थोडीशी तेजी पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आग्रा बटाट्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीचा बटाटा जो आहे तो साधारणतः पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या बटाट्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार आग्रा बटाट्यांसाठी दरामध्ये आज तेजी पाहायला मिळते. त्याचबरोबर ग्राहकांची संख्या खरेदी करण्यासाठी आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये आज थोडीशी आग्रा बटाट्यांसाठी तेजी पाहायला मिळते. तर साधारणतः हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून दर पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.